तर मुंबई पालिकेसंदर्भात संजय राऊतांनी एक मोठं विधान केलंय. मुंबई पालिका हेच आमचं टार्गेट आहे. मोदी शहांच्या हातामध्ये मुंबई न देण्याचं आमचं टार्गेट असल्याचं संजय राऊतांनी यावेळी म्हटलंय. मुंबई गुजरात्यांच्या हातात सोपवणार नाही असं विधान केलेलं आहे संजय राऊत यांनी आणि मुंबई मराठी माणसांच्याच हातात राहावी हे टार्गेट असेल असे म्हटलंय.
मुंबई ताब्यात घ्यायचं तसं की मुंबई गुजरात्यांच्या हातात सोपवायची नाही, ती मराठी माणसाकडेच राहील, हे आमचं टार्गेट आहे.
नाही, पण मंत्री गिरीश महाजन असं म्हणतायत की ठाकरे बंधूंनी एक तरी महापालिका जिंकून दाखवावी, फक्त तोंडाच्या वाफा घालवून काही उपयोग नाही.
गिरीश महाजन बघा, गिरीश महाजन म्हणजे महर्षी व्यास नाही बरं का, की काही बोलावं काही करावं, स्वतःच्या खाली काय जळतंय ते त्याने पाहावं. ज्या दिवशी त्यांच्याकडे सत्ता नसेल त्या दिवशी त्यांची काय अवस्था असेल, ते कुठे असतील याचा त्यांनी विचार करावा. तोंडाच्या वाफा कोण दवडतंय आणि कोण नाही हे उद्या ठाकरे बंधूंचं राजकीयदृष्ट्या एकत्र झाल्यावर त्यांना कळेल. रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल या लोकांना.
आता वळूयात नाशिककडे. नाशिकच्या दिंडोरी नाका परिसरात रूपश्री अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या परप्रांतीय नागरिकांना मनसेनं चांगला चोप दिला. त्रिपाठी नामक व्यक्तीची आलोक सर्व्हिसेस नावानं सिक्युरिटी एजन्सी आहे. या अपार्टमेंटच्या सात फ्लॅटमध्ये परप्रांतीय नागरिक राहतात आणि त्यांची स्थानिक मराठी नागरिकांवरती दादागिरी चालते. हे परप्रांतीय लोक महिलांसमोर अश्लील वर्तन करतात, अर्धनग्न अवस्थेत फिरतात, महिलांशी अर्वाच्य भाषेमध्ये बोलतात असा स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. दरम्यान एका महिलेसोबत देखील परप्रांतीयांनी गैरवर्तन करत असताना या महिलेनं मनसे पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि मनसेनं त्यांना आपल्या स्टाईलनं चोप दिला. दरम्यान या घटनेबाबत परप्रांतीय नागरिक कोणीही कॅमेरासमोर बोलण्यास तयार नाहीयेत.
ये हम हमारे महाराष्ट्र में तो हम बर्दाश्त नहीं करेंगे.
हे प्रकरण स्थानिक पंचवटी पोलीस ठाण्यापर्यंत जाऊन पोहोचलं होतं, मात्र त्यानंतर त्यांनी आपापसात हे प्रकरण मिटवलं असून कोणतीही तक्रार आमच्याकडे आलेली नाही असं पोलिसांनी सांगितलंय.
हाँ, हम मराठी लोग हैं. आप लोग यहाँ पे आके अगर ऐसे नंगे पुंगे घूमोगे और ये कपड़े और ये ऐसे डालोगे यहाँ पे, बर्दाश्त नहीं करेंगे. हाँ, नहीं करेंगे. हाँ, एक ना यूपी भर. हाँ, क्या आप मारे आप, आप हमारे मेरे अंग पे आ नहीं सकते. हाँ, एक मराठी मुलीच्या अंगावर येतोस तू. हा, एक मुलीच्या मराठी मुलीच्या अंगावर येतोस, तुला लाज नाही वाटत? हा, आप अंग पे आते हो, आपको शर्म नहीं आती? हा, अंगावर येतोय तो माणूस सरळ सरळ. आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करायला आलो इथे, तुम्ही अंगावर येताय आमच्या. हा.
अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, एकीकडे पोलीस म्हणतात हे प्रकरण आपापसात मिटवण्यात आलेलं आहे, खरंच प्रकरण मिटलंय का?
प्रज्ञा, खरं आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून मराठीच्या मुद्द्यावरती मनसे ही आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहेत. नाशिकमध्ये देखील आपण जर बघितलं तर दोनच दिवसांपूर्वीची ही जी घटना आहे की रूपश्री अपार्टमेंटमध्ये राहणारे जे परप्रांतीय नागरिक आहेत त्यांना देखील मनसेने चोप दिलेला आहे. दरम्यान या रूपश्री अपार्टमेंटमध्ये राहणारे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी मी बोललो असता त्यांनी जी काही माहिती दिली त्यानुसार या अपार्टमेंटमध्ये एकूण अठ्ठावीस फ्लॅट आहेत आणि अठ्ठावीस फ्लॅटमधील एकूण सात फ्लॅटमध्ये हे परप्रांतीय नागरिक राहत आहेत. त्रिपाठी नामक एक व्यक्ती आहेत ज्याचे हे सर्व फ्लॅट आहेत, सिक्युरिटी एजन्सी त्यांची आहेत आणि या फ्लॅटमध्ये सर्व परप्रांतीय नागरिक राहतात. मात्र त्यांची प्रचंड दादागिरी अशी बघायला मिळते. आपण हा व्हिडिओ देखील जर बघितला तर हे परप्रांतीय नागरिक जिथे राहतात त्याच्या समोरच एक मराठी महिलेचा खरं तर एक फ्लॅट आहेत आणि या महिलेसमोर खरं तर अर्धनग्न अवस्थेत हे फिरतात, अर्वाच्य भाषेत बोलतात, दादागिरी केली जाते, कुठेही थुंकलं हे जातं, असे अनेक प्रकार हे होत होते. आणि ही महिला जी आहे ती त्यांची समजूत घालण्यासाठी गेली असता त्याच्याशी देखील त्यांनी अर्वाच्य भाषेत ही भाषा जी आहे ती वापरलेली आहे. दरम्यान या महिलेने याबाबत मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला, त्यांच्याशी संपर्क साधला, मनसे तिथे गेली आणि मनसेने खरं तर त्यांना देखील समजूत घालण्याचा प्रयत्न केला, अशी दादागिरी करू नका असं देखील सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी कोणतेही ऐकून हे घेतलं नाही आहेत. यासोबतच मनसे पदाधिकाऱ्यांनी जे एन डी टी व्हीला माहिती दिली त्यानुसार समोरचे हे जे काही परप्रांतीय नागरिक होते, जो तिथे प्रणव त्रिपाठी म्हणून माणूस आहे ज्याची एजन्सी आहेत त्याच्याशी देखील आम्ही बोललो, मात्र त्यांनी आमच्याशी देखील दादागिरी केली. एवढंच नाही तर त्यांच्याकडे रिव्हॉल्वर देखील होती असा देखील आरोप मनसे करतायत आणि त्यानंतर त्यांनी बाउन्सर हे बोलवले, मनसे पदाधिकाऱ्यांवर देखील कुठेतरी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मनसे पदाधिकारी हे आक्रमक झाले आणि त्यांनी चोप दिलेला आहे. दरम्यान हे एकंदरीत सर्व प्रकरण जर बघितलं तर कुठेतरी मनसेकडून निश्चितच कायदा हा हातात घेण्यात आलेला आहे. मात्र स्थानिक नागरिक असेल किंवा ती महिला जी सांगते त्यानुसार प्रचंड दादागिरी होते आणि ते देखील मनसेचे आभार हे मानतायत. पंचवटी पोलिसांशी देखील आपण यावर बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र पंचवटी पोलीस स्टेशनचे जे पी आय आहेत त्यांनी म्हटलंय की हे प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत आलं होतं, मात्र त्यानंतर मनसे पदाधिकारी आणि स्थानिक मनसे पदाधिकारी आणि परप्रांतीय नागरिक जे होते त्यांच्यात आपापसात समझोता झालेला आहे, आमच्याकडे कोणीही तक्रार जी आहे ती दिलेली नाही आहे. त्यामुळे एकंदरीतच आपण जर बघितलं तर नक्कीच हे प्रकरण बघितलं तर कुठेतरी आता याची चौकशी करत होणार का? मनसेने कायदा तर हातात घेतलेला आहे, मात्र ज्या कारणासाठी कायदा हातात घेतलेला आहे मनसे असं देखील म्हणतायत की तिथे पोलीस आले होते, त्यांनी या परप्रांतीय नागरिकांना ताब्यात पण घेतलं, मात्र कोणतीही कारवाई केली नाही. दोन तीन तास पोलीस देखील आमचं ऐकून घेत होत नव्हते असं देखील मनसेने म्हटलंय. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे नक्की काय होतंय, चौकशी केली जाते का, यामध्ये नक्की दोषी कोण आहेत हे खरं तर पाहणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल.
माणूस सरळ सरळ, आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करायला आलो इथे, तुम्ही अंगावर येताय आमच्या. हा.
नाशिकमध्ये ज्या अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या परप्रांतीय नागरिकांना मनसेने चोप हा दिलेला आहे त्या बिल्डिंगमधील हे मराठी सर्व बांधव आहेत, मराठी रहिवासी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय नक्की त्रास होत होता यांचा?
त्रास अ, म्हणजे अ, त्यांचं ऑफिस तिथं होतं. त्या ऑ- ऑफिस असताना त्यांचे र- त्यांचे लोक पण तिथं राहत होते आणि ते
हां,
म्हणजे रेसिडेन्शियल
आजूबाजू आज हां.
एक मिनिट.
रेसिडेन्शियल बिल्डिंगमध्ये त्यांनी अ, घरात ऑफिस केलेलं होतं. त्याच्यात सगळे फॅमिलीवाले नव्हते, ते सगळे माणसं राहत होते, लेबर.
हां, बरं. हां हां कुठले माणसे, कोण होते?
आणि ते ते युपीचे सगळे, त्यांचे युपी बिहारचे.
हां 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 हां
मग त्यांचा प्रॉब्लेम असा होता की बाकीचे जे फॅमिलीवाले राहत आहेत ना, त्यांना खूप अडचण येत होती त्यांच्यामुळे, कारण की ते असं म्हणजे थोडंसं न्यूसेन्स करत होते.
हां बरं बरं
ते प्रॉपर नव्हतं, म्हणजे ते झालंच नाही पाहिजे. तो रेसिडेन्शियल बिल्डिंग आहे, आजूबाजूला फॅमिलीवाले राहत आहेत, त्यांच्याबरोबर ते राहतील तर कोणालाच जमणार नाहीत.
बरं. मनसेने आता ज्या पद्धतीने आले, त्यांनी चोप दिला आहे, तुम्हाला योग्य वाटतं त्यांनी जे केलंय ते?
हो, शंभर टक्के कोणीतरी सपोर्टमध्ये आलंच पाहिजे, कारण ते ऐकत नव्हते.
बरं.
लोकांनी जी कंप्लेंट केली होती त्याच्यावर ते बिलकुल ऐकत नव्हते आणि त्यांची वेगळीच दादागिरी चालू होती.
हां हां ओके.
हां, अ, एकूण आमचे अठ्ठावीस फ्लॅट आहेत. अठ्ठावीस फ्लॅटमधून त्यांचे सात फ्लॅट आहेत.
हां
हां, तर सात फ्लॅटमध्ये त्यांनी काहीतरी भाड्याने दिलेले आणि बाकीच्यांमध्ये ते राहतात.
हां इथे काय बाहेरचे किती मुलं राहायचे अंदाजे, किती राहत?
अ, बाहेरचे राहत होते दहा बारा जण त्यांचे.
हां, बरं. आणि कसे त्रास देतात मग ते?
अ, त्रास म्हणजे असा होता त्यांचा की बा समोरच्या माणसांना म्हणजे अंडरपॅन्टवर राहणं आणि बाहेर कपडे टाकणं, ते म्हणजे बाहेर हां,
लॉबीमध्ये दोऱ्या लटकून
हां हां
लॉ लॉबीमध्ये सुकत होते
कपडे सुकत होते तिथे असं.
बरं.
आणि अंडरपॅन्ट बनियन बाहेर होते. त्याच्यामुळं ते ते आमचे जे लेडीज होत्या समोरच्या, त्यांना काही चांगलं वाटत नव्हतं असं.
आपण बघत आहोत खरं तर अशा प्रकारे कुठेतरी त्यांची दहशत ही बघायला मिळत होती आणि मनसेने जी काही कारवाई केली, कायदा हातात घेतलेला आहे तो योग्यच आहे असं देखील या रहिवाशांचं म्हणणं आहे. कॅमेरा निके पवार, प्रांजल कुलकर्णी, N D T V Marathi, Nashik.